या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. वाचन संस्कृतीमुळे मुलांची बौद्धिक भूक वाढेल, जुगदार. छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन. सोलापूर. वाचनामुळे माणसाचे आयुष्य समृद्ध होते. त्यामुळे लहानपणापासूनच वाचनाचे संस्कार होणे गरजेचे असून वाचन संस्कृतीमुळे मुलांची बौद्धिक भूक वाढण्यास मदत होईल, असा विश्वास छत्रपती शिवाजी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुजाता जुगदार यांनी व्यक्त केला. छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये वाचन संकल्प उपक्रमाअंतर्गत आयोजित ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटनपर मुख्याध्यापिका जुगदार प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार हे होते. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर संतोष गवळी, प्राध्यापक डॉक्टर युवराज सुरवसे, प्राध्यापक डॉक्टर अरुण सोनकांबळे, प्राध्यापक डॉक्टर वाल्मिक कीर्तिकर, प्राध्यापक डॉक्टर अरुण मित्र गोत्री, प्राध्यापक डॉक्टर नागेश गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत प्राध्यापक डॉक्टर राणी मोटे यांनी केले. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर अभिमन्यू ओहोळ यांनी केले. यावेळी प्रभारी प्राचार्य डॉक्टर पवार यांनीही मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना नियमितपणे वाचन करण्याचे आवाहन केले. ग्रंथ प्रदर्शनास विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मारुती घोडके, प्रियंका पवार, भानुदास धंदुरे, शहाजी जाधव, महेश ढेंगळे, केशव लोंढे, दत्ता भोसले, संतोष अलकुंटे, संजय थिटे आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अरुण सोनकांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर संतोष गवळी यांनी मांडले. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.